बुलढाणा जिल्ह्याचे विभाजन करून खामगाव जिल्ह्यासह स्वतंत्र लाखनवाडा तालुक्याची निर्मिती करण्यात यावी, तसेच अस्मानी व सुलतानी संकटात सापडलेल्या बळीराजाला मदतीचा हात देण्यासाठी महायुती सरकारने निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाप्रमाणे संपूर्ण कर्जमाफी देऊन बळीराजाला दिलासा देण्यात यावा, याबाबत या मागणीसाठी आज माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांनी खामगावात धरणे आंदोलनाचे आयोजन केले आहे. दरम्यान यापूर्वी खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतून आज 1 मे महाराष्ट्र दिनी भव्य अशी शेतकऱ्यांची रॅली काढण्यात आली. काँग्रेसचे माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांनी यावेळी माध्यमांशी बातचीत केली.
आंदोलन करताय, काय मागणी आहे आणि खूप दिवसांपासून प्रलंबित मागणी आहे, कशी पूर्ण करा?
स्वतंत्र लाखनवाडा तालुका सह खामगाव जिल्हा स्वतंत्र जिल्हा व्हावा, बुलढाणा जिल्ह्याचं विभाजन करून, अशी मागणी अनेक वर्षापासून आहे. त्यासाठी पत्रकार, सर्व सामाजिक संस्था त्या माध्यमातून वारंवार आंदोलन झाली. मी देखील 1999मध्ये आंदोलन केलं होतं. तत्कालीन युतीचं सरकार होतं, त्यावेळेस मुंडे साहेबांनी आश्वासन दिलं होतं, गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते, की आम्ही लवकरच जिल्हा करू. त्यामुळे आम्ही पूर्ण मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत होता. जवळपास 5 दिवस आमरण उपोषण मी, पत्रकार बांधव, अनेक गावकरी, व्यापारी सोबत साखळी उपोषणाला, कोणी लाक्षणिक उपोषणाला बसलो होतो. त्यानंतर असं सांगितल्यानंतर विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री झाले. तेही म्हणाले आपल्याला जिल्हा करायचा आहे, परंतु केंद्र सरकारचे निर्देश जोपर्यंत नवीन जनगणना होत नाही तोपर्यंत कोणतेही नवीन जिल्हे करू नका, अशा प्रकारचे निर्देश केंद्र सरकारच्या माध्यमातून आले होते. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण आले, त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्याचा पाठपुरावा केला. त्या माध्यमातून सर्व या ठिकाणी जे ऑफिसेस आहेत, इमारती आहे, प्रशासकीय इमारती आहे, यामध्ये सेशन कोर्ट असेल, तहसील कोर्ट असेल, शासकीय इमारती, त्यामध्ये सर्व विभाग, त्यासाठी ती इमारतीची गरज असेल, या सर्व गोष्टी ज्या जिल्ह्यासाठी आवश्यक आहेत त्या सर्व बांधून घेण्याचा प्रयत्न त्यावेळेस माझ्या माध्यमातून काँग्रेसच्या सरकारमध्ये करण्यात आला होता. मग सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर 1999च्या निवडणुकीमध्ये आदरणीय पंतप्रधान महोदय या ठिकाणी आले. त्यांनी लोकांना साथ घातली, इतके मुख्यमंत्री आले, इतके मुख्यमंत्री गेले, जिल्हा झाला? लोकांनी म्हटलं नाही. मग जिल्हा पाहिजे का तुम्हाला? तर लोकांनी म्हटलं हाव. त्यामुळे इथं कॉटन सिटी, एवढं कापूस मिळतो, इथं कापसावर प्रक्रिया करणारे उद्योग आहेत का?
तर म्हणाले नाही, म्हणे मी उद्योग देऊ. आत्महत्या मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, हे दुर्भाग्य आहे. त्यांनी अशा प्रकारची साथ घातली. जालना खामगाव जालना रेल्वे लाईन झाली का, त्यांनी साथ घातली. एक देशाचा पंतप्रधान म्हणतोय, पण लोकांनी त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून परिवर्तन घडवलं. या विधानसभेमध्ये सह या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालं. परिवर्तन झाल्यानंतर सत्ता बदलली. त्यानंतर देखील सातत्यानं मागील 11 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही सातत्याने मागणी रेटून मारली होती. परंतु आज महाराष्ट्र दिन, कामगार दिन, त्याबद्दल तर मी सर्वांना शुभेच्छाच देतो. परंतु असं असताना देखील असं वाटत होतं की जिल्हा जाहीर होईल, परंतु अद्यापर्यंत जिल्हा जाहीर झालेला नाही. त्यामध्ये युती सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर तात्काळ कर्जमाफी करू. एकीकडे तात्काळ कर्जमाफी म्हणायची तर दुसरीकडे शेतकऱ्यांना म्हणायचे तुम्ही पैसे भरा. अशी दुपट्टी धोरण त्यांचं होतं. म्हणून त्यांनी दिलेला शब्द त्यांनी तो पाळावा. म्हणून आज निदर्शने शांतीच्या मार्गानं आज आम्ही सर्व खामगाव मतदारसंघातील पक्ष म्हटलं की लोक येत नाही, म्हणतात हे काँग्रेसचं आहे, याचं आहे, म्हणून सर्व पक्षीय सर्व संस्था असतील, शक्ती उपासक मंडळ सर्वांना निमंत्रण दिलं आहे. त्या माध्यमातून लग्नाचे दिवस आहे, उन्हाचे दिवस आहे, तरी देखील या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोक येतील. हा मोर्चा इथून प्रमुख रस्त्याने सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून तिथं जाईल. त्या ठिकाणी मी माझ्या रक्तानं रक्त काढून रक्तदानाचा कार्यक्रम होईल. त्या माध्यमातून मी देखील शासनाला माझ्या रक्तानं त्या याच्यावर सही करेल, स्वाक्षरी करेल व हे निवेदन सर्व आपल्या मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, आपले महसूल मंत्री असतील, पालकमंत्री असतील, यांना मी ते निवेदन, सर्व साहित्य निवेदन त्यांना देऊ व लवकरात लवकर आपण जे हे दिलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे, जो शब्द दिलेला आहे तो आपण पूर्ण करा, अशी आमची कळकळीची विनंती सरकारला राहणार आहे.
मागच्या आठवड्यामध्ये.